यंदाच्या आंबा हंगामावरील अडचणीचा फेरा काय कमी होण्याचं नाव घेत नाहीये, कारण कोकणात सध्या फुलकिडीच्या वाढलेल्या प्रादुर्भावामुळं आंबा हंगाम संकटात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. फुलकिडे अतिशय बारीक असल्यामुळं ते डोळ्याला सहजासहजी दिसत नाहीत. या किडीचा बंदोबस्त वेळेवर केला नाही तर आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. ही कीड नुकसान कसं करते आणि या किडीचं नियंत्रण कसं करायचं याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. सर्वात पहिला पाहूयात फुलकीड नुकसान कसं करते ते. आंबा पिकावर फुलकिडीचा प्रादुर्भाव मोहोर आणि फळांवर मोठ्या प्रमाणात दिसतोय. फुलकिडीचे प्रौढ पिवळे किंवा गडद चॉकलेटी रंगाचे असतात, तर पिल्ले पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे असतात. फुलकिडीची पिल्ले आणि प्रौढ मोहोर कोवळे दांडे आणि फळावरील साल खरवडून त्यातून पाझरणारा रस शोषतात. कोवळ्या सालीचा भाग खरवडल्यामुळं तो भाग काळा पडतो, तर मोहोर काळा पडून गळून जातो, त्यामुळं फळधारणा कमी होते. आता पाहूया फुलकिडीचं नियंत्रण कसं करायचं ते. फुलकिडीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास दोन पूर्णांक पाच मिली स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के प्रवाही प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी आणि प्रादुर्भाव जर जास्त असेल तर दुसरी फवारणी थायमिथोक्झाम पंचवीस टक्के दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बागेत निळ्या रंगाचे चिकट सापळे लावावेत. मोहोर नुकताच फुलत असताना ते फुलधारणा होईपर्यंत कीटकनाशकाची फवारणी शक्यतो टाळावी. फवारणी करणं गरजेचं असल्यास बागेतील परागीकरण करणाऱ्या कीटकांवर होणारा परिणाम टाळण्यासाठी परागीकरणाची वेळ सोडून म्हणजे सकाळी नऊ ते बारा या वेळेत फवारणी करावी. कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची फवारणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी करावी. याशिवाय आर्द्रता आणि कमी झालेल्या तापमानामुळे आंबा पिकावर नुकत्याच येणाऱ्या मोहरावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याचीही शक्यता आहे. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पाच टक्के हेक्झाकोनाझॉल पाच मिली किंवा पाण्यात विरघळणारे ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे किंवा कार्बनडाझिम बारा टक्के अधिक मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. अशा प्रकारचे उपाय करून फुलकिडीचं नियंत्रण हे आपल्याला करता येतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर बाळासाहेब सावंत, Konkan कृषी विद्यापीठ दापोली इथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.